नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांनाच आतुरता असते ती म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. तर आज आपण पाहणार आहोत बाप्पाच्याच आवडीचे आवडीचा पदार्थ, ते म्हणजे उकडीचे मोदक, तेही रेशनच्या तांदळापासून बनवलेला आणि अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मोदकाचे सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ह्या ठिकाणी एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ हा किसून घेतलेला आहे. हे दोन्ही जिन्नस आपल्याला खालीच प्लेटमध्येच एकत्र असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता हे किती छान व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप आपल्याला व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. एकच चमचा तूप वापरायचा आहे, जास्त तूप वापरायचं नाही. त्यानंतर तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. खसखस आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. जास्त वेळ खसखस भाजायची नाही, ती करपली जाते. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं सारण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे सारण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवूनच हे सारण आपल्याला व्यवस्थित सतत हलवून हलवून परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही, नाहीतर सारण हे कडक होतं आणि करपलं जातं. त्यामुळे कमी गॅसवरच हे सारण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून नारळातला पूर्णपणे ओलावा नाहीसा झाला पाहिजे. अशा पद्धतीने हे सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं सारण आता पूर्णपणे कोरडे झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तुम्हाला पूर्णपणे पाणी वापरायचं असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा तूप आपण दुधामध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी मी दोन वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ आपण दुधामध्ये टाकून ते व्यवस्थित असं बेलण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. बेलण्याचाच वापर करा, त्यामुळे गुठळ्या जास्त होत नाहीत. तुम्ही बघू शकता आपली उकड आता एकदम परफेक्ट अशी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करून त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही उकड आता दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायची आहे. दहा मिनिट झाल्यानंतर झाकण काढून आपल्याला ही उकड एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. जर गरम असेल तर तुम्ही मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊ शकता आणि कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ लोण्यासारखा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जर जास्तच गरम लागत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. त्यानंतर त्यातला एक छोटा गोळा काढून आपल्याला हातावरती त्याची गोल अशी पारी तयार करून घ्यायची आहे. थोडं थोडं तांदळाचं पीठ लावून आपण आता ही पारी तयार करून घेणार आहोत. मध्यभागी जाड आणि कडेने एकदम पातळ अशी ही पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर पोळपाटावर करायची असेल तर तुम्ही तशीही लाटून करू शकता, पण अशी केली तर मोदक एकदम परफेक्ट आणि छान असे तयार होतात. त्यानंतर आता आपण त्यामध्ये एक चमचा सारण भरून घेणार आहोत. सारण जास्त भरायचं नाही, एक चमचा व्यवस्थित असं सारण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपण.
सारण भरून झाल्यानंतर आपल्याला ते पूर्णपणे व्यवस्थित असं पारी त्याचे तोंड बंद करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यावरती आलेलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते पूर्णपणे मी काढून घेणार आहे, कारण त्यामुळे मोदकाला चव व्यवस्थित लागत नाही, म्हणून ते पीठ आपण एक्स्ट्राचं काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला हे मोदक आता तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण त्याला हातावरती थोडासा निमुळता भाग त्याचा तयार करून घेणार आहोत. मी ह्या ठिकाणी मोदकाला कळ्या पाडण्यासाठी स्टिकचा वापर केलेला आहे. स्टिकच्या साहाय्याने आपल्याला आता ह्या मोदकाला जवळजवळ व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पूर्णपणे पाडून झाल्यानंतर आपल्याला आता त्या कळ्या फुलवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मोदकाला वरतून दाब द्यायचा आहे, म्हणजे त्या कळ्या व्यवस्थित अशा फुलल्या जातात आणि मोदक दिसायलाही सुंदर आणि सुरेख असा दिसतो. तुम्ही बघू शकता किती छान आपला मोदक हाताने तयार झालेला आहे. आता आपले सर्व मोदक ह्या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता आपल्याला ते मोदक वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यासाठी तयार करून घेतलेल्या मोदकाचा तळभाग हा आपल्याला थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यामुळे मोदक व्यवस्थित असे छान असे वाफले जातात. पूर्ण मोदक थंड पाण्यामध्ये बुडवून झाल्यानंतर आपण आता चाळणीमध्ये ठेवून गरम पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणीला छान उकळी आल्यानंतर आपल्याला ही चाळणी त्यावरती ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे मोदक दहा ते बारा मिनिट व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले सुंदर सुबक आणि कळीदार मोदक तयार झालेले आहेत. तुमचे तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.